नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे काल बिहारचं मतमोजणी झालेली आहे आणि बिहारमध्ये पुन्हा एकदा नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षाचं सरकार आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या 91 ठिकाणी आमदार निवडून आलेले, म्हणजे 101 पैकी 91 ठिकाणी, म्हणजे 90% जास्त स्ट्राईक रेट आहे भारतीय जनता पक्षाचा. तर नितीश कुमारांचे 84 निवडून आलेले मित्रांनो. आता या ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि तेजस्वी यादवांचा जो पक्ष आहे अक्षरशः त्यांचा चक्का चूर झालेला आहे. परंतु आता कालपासूनच बिहारचे सगळी जनता आणि हे तेजस्वी यादव, राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावरती गंभीर गंभीर असे आरोप केले. 60 लाख मतदार कमी करण्यात आलेले आहेत, तिथले नवीन 18 लाख वाढवलेले आहेत आणि याच्यावरतीच आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेले आहेत मित्रांनो. आणि यामुळं निवडणूक आयोग निवडणुका रद्द करतंय का, त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बिहारच्या निवडणुका जाहीर झाल्यापासूनच तसंच मागल्या 6 महिन्यापासून बिहारमध्ये निवडणुकीचं रणकंद उठलं होतं. त्यातच योगेंद्र यादव जे आहेत, या योगेंद्र यादवांनी देखील सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती की बिहारमधले ते 60 लाख मतदार कमी करणे केलेले आहेत, तर हे कुठले कुठले केलेले आहेत, तर ह्याच्यामध्ये सुद्धा फार मोठा फरक दिसून आला. सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगाला साधी उत्तरं सुद्धा देता आली नाहीत. म्हणजे 6 महिन्यापासून हा सगळा खेळ सुरू होता. राजकीय पटलावरती त्याचे आरोप प्रत्यारोप होत होते. म्हणजे निवडणूक आयोगावरती जर आरोप केला तर साहजिकच त्याची उत्तरं भारतीय जनता पक्ष आणि नितीश कुमार देत होतात. जसं महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे मित्रांनो, असंच काहीसं बिहारमध्ये सुद्धा झालेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये अगदी विरोधी पक्ष नेता सुद्धा शिल्लक ठेवलेला नाही, असंच काहीशी परिस्थिती आता बिहारची झालेली आहे. आता यानंतर पश्चिम बंगाल असेल, उत्तर प्रदेश असेल, या ठिकाणी सुद्धा असंच होतंय की काय आता विरोधकांना भीती वाटायला लागलेली आहे. म्हणजे हरियाणा, राजस्थान, गुजरात, छत्तीसगड, दिल्ली, महाराष्ट्र आणि बिहार, म्हणजे या सगळ्याच निवडणुकांमध्ये एकदम वन साइड निवडणूक होते मित्रांनो. त्यातच पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील यांनी सुद्धा अगोदरच सांगितलं होतं की एवढ्या एवढ्या सीटा निवडून येतील, ह्याच्या वरनं आपलं सरकार येईल, असं काहीसं. आता त्याच्यामुळे शंका कुशंका घ्यायला बिहारमध्ये उपस्थित झालेले आहेत. राहुल गांधी यांनी आपल्या एक्सच्या ट्विटर हँडलवरती सुद्धा बिहार मतदारांचं आभार मानलं, परंतु निवडणूक निपक्ष झालेली नाही, म्हणजे स्वच्छ अशी निवडणूक झालेली नाही असं देखील राहुल गांधींनी म्हटलेलं आहे. त्यातच तेजस्वी यादव यांनी देखील असंच काहीसं म्हटलेलं आहे की ही निवडणूक निवडणूक आयोगाने जिंकलेली आहे, निवडणूक आयोगाने जिंकून दिलेली आहे, असंच तेजस्वी यादव यांनी देखील सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, आपण त्याच्यामध्ये काही म्हणजे त्रुटी कशा आहेत ते सुद्धा आपण बघू की SIR जे निवडणूक आयोगानं सांगितलं की SIR से ते नावं कशी जोडली जात होती आणि कशी कट केली जात होती, तिथं 64 लाख मतदार जवळपास कमी करण्यात आले होते आणि हरियाणा दिल्लीमध्ये जशी मतदान कमी करण्यात आलं होतं तसंच काहीसं बिहारमध्ये सुद्धा करण्यात आलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसंच करण्यात आलं. त्याचबरोबर दिल्लीवरून आणि हरियाणामधून ट्रेनच्या ट्रेन भरून मतदारांना पाठवण्यात आलं. म्हणजे त्यांचं तिथं बिहार आणि हरियाणामध्ये सुद्धा मतदान आहे, UP मध्ये सुद्धा मतदान आहे आणि बिहारमध्ये जाऊन सुद्धा त्याच लोकांनी पुन्हा मतदान केलेलं आहे. म्हणजे एकंदरीत त्यांना भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी पाठवलं गेलं, पैसे दिले गेले, तिकीट दिलं गेलं, परंतु याच्यावरती निवडणूक आयोगानं काहीही चकार शब्द काढलेला नाही. म्हणजे निवडणूक आयोगाची जी भूमिका होती ही कशी संशयास्पद होती ते आपण सगळ्या बातम्या वाचल्या असतील किंवा त्याचे व्हिडिओ पाहिले असतील. निवडणूक आयोगानं कशी घोषणा केली किंवा निवडणूक आयोगानं कसं काम केलं त्यावरती आता सगळ्या लोकांनी संशय व्यक्त केलेला आहे. म्हणजे आता बिहारमध्ये 7.42 करोड मतदाता आहेत आणि ह्याच्यामध्ये 1 कोटी महिलांना, 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना 10-10 हजार रुपये त्यांच्या खात्यावरती सुद्धा पाठवले गेले. त्याच्यावरती सुद्धा निवडणूक आयोग काहीही बोललेला नाही. म्हणजे निवडणूक आयोगानं ह्याच्यावरती चकार शब्द काढलेला नाही मित्रांनो. आता महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष 149 जागेंवरती निवडणूक लढवली होती, 132 ठिकाणी निवडून आले. संध्याकाळी 5च्या नंतर 65 लाख मतदार झालेले आहेत, वाढलेले आहेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा. म्हणजे संध्याकाळी 5 पर्यंत जो मताचा आकडा होता त्यानंतर 65 लाख मतदान झाले होते. तसंच बिहारमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने 101 जागा लढवल्या होत्या आणि 91 ठिकाणी भारतीय जनता पक्ष निवडून आलेला आहे तिथं, म्हणजे बिहारमध्ये सुद्धा, म्हणजे अवघ्या 10 ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा पराभव झालेला आहे मित्रांनो. आता हे जरी असं असलं तरी काय हे असं निवडणुका जिंकण्याचं कारण काय मला सांगा मित्रांनो. म्हणजे असं काय विकास झालाय किंवा काय झालंय, परंतु निवडणुका जिंकतोय भारतीय जनता पक्ष आणि ह्याला हे विरोधातली जी लोक आहेत ही मात्र निवडणूक आयोगावरती टीका टिप्पणी करताना आपल्याला दिसत आहेत. आता ते आरजेडीचे जे प्रमुख आहेत तेजस्वी यादव, त्यांनी असं सांगितलेलं आहे की बाबा ह्या निवडणुका निवडणूक आयोग डोळझाकपणाने कुठलीही कारवाई केलेली नाही निवडणूक आयोगाने, त्याच्यामुळं हे सगळं घडलेलं आहे असं त्यांनी एकंदरीत सांगितलेलं आहे. आता आरजेडी जे आहे ते 142 ठिकाणी निवडणूक लढवीत होतं आणि त्यांना 51,51,280 मतदान मिळालेलं आहे. म्हणजे एकंदरीत 26%चं लीड आहे, 26% मतदान त्यांनी घेतलेलं आहे तेजस्वी यादव यांच्या पक्षाने. तर जेडीयू म्हणजे 51 लाख मतं पडून सुद्धा 26 ठिकाणी फक्त विजय झालेला आहे, 26 आमदार निवडून आलेले आहेत. आणि जेडीयू जे आहे नितीश कुमार यांचं, ते नितीश कुमार यांनी 101 ठिकाणी निवडणूक लढवली, त्यांना मतं मिळाली 42,69,631 एवढे मतं मिळाली. तर त्यांच्या 81 ठिकाणी उमेदवार निवडून आले. आणि दुसरं म्हणजे भारतीय जनता पक्षाचं सुद्धा तसंच काहीसं आहे. म्हणजे भारतीय जनता पक्षाला 101 ठिकाणी निवडणूक लढवलं आणि 91 ठिकाणी भारतीय जनता पक्ष निवडून आला. म्हणजे हे निवडणूक जी आहे प्रक्रिया ही कशा पद्धतीने झाली बिहारमध्ये असं अनेक राजकीय विश्लेषकांना मांडलेलं आहे. त्यातच आता लोकांनी निवडणूक आयोगावरती मोर्चा वळवलेला आहे की निवडणूक आयोग कशा पद्धतीनं विरोधकांनी काही जरी केलं तरी त्याच्यावरती कारवाई करत नाही, म्हणजे कसलीही कारवाई निवडणूक आयोगाकडनं होताना आपल्याला दिसत नाही. त्यात आता तेजस्वी यादव यांनी रात्री अशी घोषणा केलेली आहे की जे 26 उमेदवार निवडून आलेले आहेत ते सगळेच्या सगळे राजीनामा देणार आहेत आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात दंड ठोकणार आहेत. राहुल गांधी यांनी सुद्धा असंच काहीसं सांगितलेलं आहे की बाबा निवडणूक आयोगानं हे जे 65 लाख मतदार जे कमी केले, 60-65 लाख मतदार, तर हे कशाच्या आधारामध्ये कमी केले हे सुप्रीम कोर्टापर्यंत हे जाऊन पोहोचलेले प्रकरण. म्हणजे तिथले जे सामाजिक कार्यकर्ते योगेंद्र यादव आहेत त्यांनी हे प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत लावून धरलं होतं. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा त्याला चॅलेंजिंग झालं, निवडणूक आयोगाला पत्र काढलं, ही कशाच्या आधारावर मतं कमी केली गेली, काय केली गेली, हे सुद्धा सगळा वादविवाद झाला, परंतु त्यावरती काहीही पुढं झालेलं नाही. 65 लाख मतदार, 64 लाख मतदार कमी केले आणि फक्त 18 लाख नवे मतदार त्याच्यामध्ये नोंदले गेले, ती पण कसे नोंदले गेले हे सुद्धा सांगितलेलं आहे. आणि आता राहुल गांधी आणि तेजस्वी यादव या सगळ्यांनी निवडणुका पुन्हा घ्याव्या, म्हणजे निवडणूक प्रक्रियाच लढवायची नाही असं काहीसं जाहीर केलं करतील असं आपल्याला दिसतंय मित्रांनो. म्हणजे निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शक झाली पाहिजे, पारदर्शक झाली तरच काहीतरी व्यवस्थित हे होईल. म्हणजे एकंदरीत विरोधकांचा जो आरोप आहे की दुबार मतदार, चौबार मतदार हे जे होतंय ते ह्याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि हे मतं जे आहेत या मतांमुळंच निवडणुका ह्या हरल्या जात आहेत असं विरोधकांचं मत आहे. परंतु आता विरोधकांनी म्हणजे असं आता त्या बिहारमध्ये सुद्धा 27 लाख का काय मतं संध्याकाळी 6च्या नंतर वाढली गेलेली आहे. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये जे निवडणूक झाली होती, पहिल्या टप्प्यामध्ये जे मतदान झालं होतं त्याची आकडेवारी निवडणूक आयोगाने संध्याकाळी वेगळी सांगितली आणि सकाळी मात्र वेगळी सांगितली होती. म्हणजे फार मोठ्या प्रमाणामध्ये तिथं सुद्धा मतदान वाढलं होतं. तसंच आता हे राजकीय विश्लेषक जे इतर आहेत त्यांच्या म्हणण्यातून असं येतं की बिहारमधले ज्या लोकांनी नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्षाला जे मतदान भरभरून दिलं, हे 1 कोटी 30 लाख ज्या महिला आहेत या महिलांच्या खात्यामध्ये 10-10 हजार रुपये जे टाकलं गेलं आणि त्यानंतर मात्र 10-10 हजार टाकून सुद्धा पुढे की त्या महिलांनी जर चांगला व्यवस्थित व्यवसाय केला तर त्यांच्या खात्यामध्ये आम्ही पुन्हा 2-2 लाख रुपये टाकू असं आश्वासन कुठंतरी नितीश कुमार सरकारकडनं दिलं गेलं आणि हे पैसे सुद्धा निवडणुकीच्या टप्प्यामध्ये मिळालं आचारसंहिता लागल्यानंतर. त्यावर सुद्धा निवडणूक आयोगानं काहीही कारवाई केलेली नाही. निवडणूक आयोग एकदम शांत बसून सगळ्या गोष्टी बघत होते. तसंच दिल्ली, हरियाणा, मुंबई या ठिकाणी जे सगळे कामानिमित्त बाहेर आलेले लोक आहेत या लोकांना सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी जाण्या येण्याची त्यांची व्यवस्था करून दिली आणि ते रेल्वेनं आपल्या आपल्या गावाला गेले आणि तिथं त्यांनी मतदान केलं. आता काही जणांची दिल्लीला, हरियाणामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकामध्ये सुद्धा नाव आहेत, परंतु तिकडे जाऊन सुद्धा त्यांनी पुन्हा दुबार मतदार केलं असं सुद्धा इतर सगळ्यांनी म्हटलेलं आहे. परंतु खरंच निवडणुका रद्द होतील का मित्रांनो? निवडणुका रद्द होणं तर मागणी तर विरोधक करणारच की बाबा निवडणुका ह्या रद्द केल्या पाहिजेत, निवडणुका रद्द कराव्या, त्या अनेक जण कोर्टात जातील, काय होईल, परंतु ह्या गोष्टीला सगळ्याला 5 वर्षे निघून जातील. जर मात्र बिहारमध्ये तीव्र अशी आंदोलनं सुरू झाली किंवा जर विरोध वाढला सरकारच्या विरोधात तरच निवडणुका रद्द केल्या जातील आणि पुन्हा नव्यानं निवडणुका घेतल्या जातील. आज लोकांना आठवत की TN Seshan सारखा माणूस हा निवडणूक आयुक्त असायला पाहिजे, आज लोकांना वाटतंय. त्या काळामध्ये TN शेषनचा काळ 1991चा मित्रांनो. TN Seshan त्या काळामध्ये कुठलाही राजकीय नेता असू द्या, पुढारी असू द्या, किती मोठा छोटा, सगळ्यांवरती गुन्हे दाखल करीत होता. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यावरती सुद्धा गुन्हा दाखल केला होता TN शेषननी. काँग्रेस पक्षाचा एक मोठा नेता देश पातळीचा TN शेषनला त्यांनी जाब विचारला की तुम्ही एवढं कडक का ठेवलंय आणि तुम्ही आमच्या लोकांवरती कारवाई करताय. त्यावेळेस TN शेषननी सांगितलं होतं की मी जनतेचा नोकर आहे आणि मतदारांचा वर्कर आहे, मी तुमच्या पक्षाचा नोकर नाही. You are get out अशा शब्दात TN शेषननं देशाच्या बड्या नेत्याला सांगितलं होतं. आज ते सांगण्याची धमक ज्ञानेश कुमार यांच्यामध्ये आहे का? म्हणजे आजचा जो निवडणूक आयोग आहे या निवडणूक आयोगामध्ये अशी धमक आपल्याला कुठंतरी दिसते का? म्हणजे अशी लोक निवडणूक आयोग म्हणून बसवली पाहिजे. आता अनेक जणांची मागणी होती की बाबा तुकाराम मुंडे सारखा माणूस तिथं बसवला पाहिजे, म्हणजे ते सगळं सरा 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 सगळं करून टाकल खरं. तर तुकाराम मुंडेंसारखी माणसं सुद्धा निवडणूक आयोग म्हणून बसवली पाहिजे, त्या सिस्टममध्ये बसवली पाहिजेत, तरच काहीतरी सिस्टम बदलू शकते. अन्यथा या सिस्टमवरती वारंवार अशाच प्रकारचे आरोप होणार आणि पुन्हा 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 तेच सुरू राहणार. म्हणजे निवडणुका झाल्या की विरोधकांचं पुन्हा कामकाज होणार की मशीनमध्ये घोटाळा, मशीनमध्ये घोटाळा. तर त्याहून दुसरी गोष्ट मित्रांनो सूचक अशी की महाराष्ट्र राज्याच्या सोलापूर जिल्ह्यातले माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांनी 8 दिवसापूर्वी सांगितलं होतं की बिहारमध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं सरकार येणार आणि तिथं कुणीही त्यांना रोखू शकत नाही. म्हणजे जोपर्यंत मशीन आहे तोपर्यंत विरोधकाची सरकारच येणार नाहीत. तर ह्याच्यासाठी सर्वांनी उठावच करणं गरजेचं आहे असं काहीच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात निवडून आलेले जे उत्तमराव जानकर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे, त्यांनी हे सूचक वक्तव्य केलं होतं आणि सूचक असं सांगितलं होतं, परंतु त्यांच्या वक्तव्याकडे देखील सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं गेलं होतं. आणि आज लोकांना TN Seshan यांची आठवण होते, तसंच TN Seshan सारखाच माणूस देशाचा निवडणूक आयोग असला पाहिजे असं लोकांना आता वाटायला लागलंय. परंतु ही आता आज निवडणूक, काल मतदार झालंय, आज त्याचा दुसरा दिवस आहे, परंतु आज दुसऱ्या दिवशी या माहोलमध्ये म्हणजे बिहारमध्ये काय घडामोडी घडतात त्याच्यावरती सुद्धा महत्वाचं आहे. म्हणजे बिहारमध्ये जी मतदारांमध्ये पडलेली जी ठिणगी आहे की चुकीचं मतदान असं तसं मित्रांनो, तर ही ठिणगी देशभर सुद्धा पसरते का काय हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. म्हणजे ठिणगी पडलेल्याचा भडका व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. आता विरोधकांना एकच करावं लागणार आहे की एकतर निवडणुका न लढवणे किंवा बॅलेट पेपरवरती निवडणुका घेण्यास निवडणूक आयोगाला भाग पाडणे, निवडणुकीच्या ज्या याद्या आहेत ह्या याद्यांचं पुनरीक्षण पुन्हा करणं, म्हणजे एका मतदाराचं एकच मत हे देश पातळीवरती असलं पाहिजे असं नियोजन निवडणूक आयोगानं करणं, तरच विरोधकांनी निवडणुका लढवल्या पाहिजेत असं काही आता सर्वसामान्य लोकांना वाटायला लागलेलं आहे मित्रांनो. तर बघूया आता निवडणूक आयोग काय करतोय, काय भूमिका घेतोय. निवडणूक आयोग खरंच निवडणूक आयोग बिहारची निवडणूक रद्द करेल का? म्हणजे जसा लोकांचा जोपर्यंत रेटा वाढत नाही तोपर्यंत निवडणूक आयोग निवडणुका रद्द करणार नाही हे पण तितकंच खरं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा विरोधकांची एकजूट किती दिसते हे देखील सगळ्यात महत्वाचं आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.